तुम्हाला बोलायचं काय माझा संबंध नाही ना. एक काम करा, तुम्ही रूम खाली करा आणि तुमचं तुमच्या पद्धतीने बघा. मी तुमच्या मालकांना ओळखतो, मी त्यांना सांगतो असं असं कारण आहे, तुम्ही रूम खाली करू शकता.
अहो पण काय तुमचा काय संबंध काय आहे?
बिल्डिंगचा मालक आहे मी, माझे फ्लॅट्स आहेत. तुम्हाला ज्यांनी आणलं ना माझ्या मध्यस्थ थ्रू, तर मालकांना माहीत तुमच्या.
बरं जाऊन दे, इथून पुढं नाही भाऊ इथे येणार मी.
चल ठीक आहे मग, ये परत.
काय लागलं तर सांगत जा.
बाय. हो.
काळजी घे.
हो, बाय बाय. Love you. हो.
यार थांब की.
सरका ना, जायचे आम्हाला.
गाडी गाव.
अरे काय उडतो काय आता? बरं इथं आण आणि इकडे चल.
हा, मग चला ना, सरका ना, जागा तर द्या ना जायला. उडतो का काय? काय पंख आहे का गाडीला माझ्या? ऐका ऐका, काय सापड कुठले काय?
कुठले रे तुम्ही? बंद कर गाडी, बंद कर, बंद. तुम्हाला बऱ्याचदा बघतोय इथं. कोण आहेत, कुठले आहेत तुम्ही इथं?
ए सांग.
आम्ही शेजारच्या गावची इथं.
शेजारच्या गावचे.
हा.
इकडे कोणाकडे आता काय चाललं आम्हाला कळत नाही का?
मी पण लय लय वेळेस बघितलं यांना.
बघितलंय ना?
हा.
आता पाहुणे आमचे इथं पाहुणे का?
पा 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 पाहुणे राहतात आमचे, पाहुण्याकडे येतो, पाहुण्याकडे येऊ नये का आम्ही?
पाहुणे आहेत का?
पाहुण्याकडे यायचं हा पापा पापा केलंच नसतं.
तुला कळतं का? हा, आम्ही काय, आम्हाला डोळे येतं, आम्हाला कान येतं.
अय बाबा बोल ना, तुझ्यासाठी आलो.
सांगतो की मग पाहुणे आमचे.
खाली उतर, खाली उतर, चल.
चल येऊ का रे?
मी पण लय वेळेस बघितलं यांना.
एवढी चर्चा चालली तुमची.
यांचं काय काम आहे?
परत जर इथं दिसले तर सांगितलं नाही म्हणता, इथं बिल्डिंगचा ओनर आहे मी. आणि ते राहिलं ते मॅडमचा प्रश्न, त्यांच्या नवऱ्याला सांगतो, मग कळन तुम्हाला. आणि मला कळतं, मला मला समजतं, पण तुम्ही एवढं येड्यात काढू नका. तिच्या नवऱ्याला सांगतो ना, तुम्ही काय असेल तो तुमचा निर्णय घ्या. एखादा माणूस मिलिटरीत देवाची सेवा करतो वगैरे, मग तुम्ही येऊन भेटलं पाहिजे का?
काय झालं असं?
काय अडवते ते म्हणतात असं तसं हे ते तुम्ही इकडे कशाला तर आम्हाला
काय हो, काय झालं?
काय झालं?
माहिती.
तुम्हाला कळतंय काय चाललंय?
काय चाललंय म्हणजे? काय केलंय ना?
कोण येते, कोण येते?
कोण माझे फ्रेंड लोक आहे ते.
फ्रेंड लोक आहेत तर मग बाहेर भेटा ना, इथं काय?
इथं काय म्हणजे आमचं आहे, आम्ही काय पण करू.
काय पण करू.
तुम्ही कोण बोलणार आहे?
या बिल्डिंगमध्ये चालणार नाही. CCTVत मी तुमच्या मालकांना पाठवतो. तुमच्या परस्पर एवढे लोक येऊन भेटतात.
अहो पण तुमचा संबंध काय आमचा पर्सनल लाईफ मध्ये?
ठीक आहे ना, आमचा संबंध नाही.
आम्ही काय पण करू.
एक कार करा तुमचं, तुम्ही रूम सोडून जाऊ शकता तुम्ही.
तुम्ही कोण बोलणार आहे?
अगं पण मालक असून नवीन माणसांना कशाला बोलून घेते तू?
मालक.
लय वेळ झालंय मला बघायचं.
नवीन म्हणजे माझे मित्र लोक आहेत ते माहिती आहे सगळ्यांनाच.
मग मित्र लोक मालक असताना बोलवतात का?
हा.
आधीच असं बोलवतात.
आणि जर CCTVत वेगवेगळे चाळे करताना हे दिसले हो तुम्हाला, दाखवू का मी तुम्हाला पार्किंगमध्ये CCTVत?
पण अहो मी काही करेन. अहो पण आम्ही काही पण करू.
काय पण करू.
हा मग.
दुसरी जागा बघा आणि तुमचं काय करायचं करा, नाही तुमच्या मालकांना सांगतोच मी तसं. तुमच्या परस्पर मग तुम्हाला कळेल.
पण तुम्ही कोण एवढं बोलणार आहे?
वाटतं एखाद्याच्या संसाराचं वाटोळं व्हावं नाही, माणूस एवढा फार बाउंड्री देशाची सेवा करतो आणि तुम्ही असे
ते तुम्ही माझ्या नवऱ्याचं नका सांगू मला काय करतो आणि काय नाही, ते मला चांगलंच माहिती.
म्हणजे तो कसं आहे, स्वतःचे डोळे उघडल्याशिवाय असं कळत नाही.
बरं.
डोळेकडे ठेवा आणि तुम्हाला कळून दे एखादा माणूस तिथे काय करते, तुम्हाला तरी कळायला पाहिजे.
आता पण पाहुण्याने मित्रांनी घरी येऊच का नाही ह्यांच्या, मला सांगा बरं तुम्ही.
तुमच्या घरी येत नाही का मित्र मैत्रिणी? कुणीच येत नाही? पाहुणे लोक, नातेवाईक वगैरे कुणीच येत नाही काही?
नाही नाही, त्यांना आहे ना पाहुणेच नसतील कुणी, त्यामुळे त्यांना पाहुण्यांचं महत्वच माहित नाही.
नाही, ते तर आहेच आहे.
आणि एक काम करा, परत जर इथे येऊ नका तुम्ही, काय असेल ते तुमचं बाहेर. आणि एखाद्या महिलेचं लग्न झालेलं आहे, त्यांच्या संसाराचं वाटोळं करू नका, एवढं मी सांगू शकतो.
बाहेर म्हणजे?
आणि तुम्हाला बोलायचं काय माझा संबंध नाही ना.
हम्म.
एक काम करा, तुम्ही रूम खाली करा आणि तुमचं तुमच्या पद्धतीने बघा. मी तुमच्या मालकांना ओळखतो, मी त्यांना सांगतो असं असं कारण आहे, तुम्ही रूम खाली करू शकता.
अहो, पण काय तुमचा काय संबंध काय आहे?
बिल्डिंगचा मालक आहे मी, माझे फ्लॅट्स आहेत. तुम्हाला ज्यांनी आणलं ना माझ्या मध्यस्थ थ्रू, तर मालकांना माहीत तुमच्या.
बरं जाऊन दे, इथून पुढं नाही भाऊ इथं येणार मी. हम्म?
तू येऊ नको, नुसतं भेटू नको, तू एखाद्या संसाराचं वाटोळ करू नको.
वाटोळ नाही कोणाचं करीत राहू मी.
हा
काय वाटोळ करतोय सांगा.
अहो पाहुणे आहेत ते त्यांची.
निघा, चला
ठीक आहे पुढे चल.
त्याला पाहुण्याच्या घरी बी येऊ नये का माणसं? बस बाबा.
मी पुढे पुढे घे. हे जाऊ का?
गाड्या अशा आडव्या तिडव्या लावल्या.
जावा तुम्ही,
आता मला.
बस. नमस्कार मित्रांनो, आम्ही या व्हिडिओमार्फत कोणाला दुखावण्याचा हेतू नाही.
नमस्कार.
आम्ही जे देशाची सेवा करतात, जे मिलिटरीमध्ये आहे, जे पोलीस आहेत, जे वेगवेगळ्या प्रकारात जे देशाची सेवा करतात, त्यांच्या परस्पर त्यांच्या महिला ह्या गावी असताना किंवा घरी असताना त्यांच्याशी नवीन माणसं संपर्क करून वेगवेगळ्या हेतूने त्यांचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. आम्ही एक छोटासा व्हिडिओ त्यामार्फत संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यातून सावध राहावं हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
धन्यवाद.